नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर आज मस्त शेवायाची मॅगी बनवली होती नाश्त्यासाठी सकाळी आणि हे शेवाया संपल्या होत्या, तर मी आत्ता एवढ्यात बनवूनच बनवून घेतल्यात, कारण साहेबाला ही मॅगी खूप आवडती, तर बाहेरूनच बनवून घेतलेल्या आहेत शेवाया ह्या. आणि आज दुपारचं जेवण वगैरे झाल्यावर हे रॅक आवरायला घेतलं, कारण रॅकवरचे पेपर खूपच खराब झालते आणि डब्यावर पण बरीच धूळ बसली होती. तर डबे वगैरे पुसून घेतले, घासले नाहीत, पुढच्या वेळेस घासूनच घ्यावे लागतील डबे. तर आत्ता छान वाटतंय घासून डबे वगैरे स्वच्छ केलेत त्याच्यामुळं, पण आता दुसऱ्या वेळेस डबे घासूनच घ्यावे लागतील, यावेळेस फक्त पुसून घेतले आहेत. तर काही दिवसांना अजून जशाला तसंच होऊन जातं, कारण लेकरं हे घरात असले की अशा गोष्टी होतातच. लेकरं कुठली पण गोष्ट कुठं पण मांडतात उचलून आणि प्रत्येक वेळेस आपल्याला ते काय आवरणं होत नाही. तर आज संध्याकाळी आमच्याकडं नाश्त्याला पाहुणे येणार होते, यांचे मित्र आणि त्यांची फॅमिली येणार होती, तर त्याच्यासाठीच ही तयारी चालली होती. मस्त पावभाजी वगैरे बनवली होती. तर त्याचा त्यांचा व्हिडिओ काय मी घेतला नाही, म्हटलं कुणाला आवडतं कुणाला नाही, त्याच्यामुळं काय व्हिडिओ काढला नव्हता. नंतर ते गेल्यावर वेणूचं हे काम चालू होतं. आत्तापर्यंत हे काम रजतचं होतं. रजतनं सगळ्या भिंती अशा रंगवून ठेवल्यात, तर आता हे काम वेणूनं घेतलं होतं करायला. तर इथं दोघांचा अभ्यास चालू होता, इथं कळत नव्हतं ह्याच्या ह्यांच्यापैकी एकामेकाला कोण शिकवतंय ते. तर त्यांना येताना मस्त हे कस्टर्ड घेऊन आलत्या त्या ताईसोबत आणि रजतसाठी आणि वेणूसाठी मस्त खाऊ पण आणला होता. तर असा संपवला दिवस. भेटूयात उद्याच्या Mini blogमध्ये, तोपर्यंत बाय.